नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलो आहे देवगडचे हापूस आंबे जे आहेत, रत्नागिरी कोकणातले देवगडचे जे हापूस आंबे आहेत, त्यासाठी मी बागेत आलो आहे. आणि आज मी तुम्हाला बागेतले जे ताजे ताजे आंबे जे आहेत ते मला लागले दाखवतो. कमी उंचीवरती हा आंबा लागलेला दिसतोय. याचं वजन जवळजवळ 200 ते 300 ग्रॅम असू शकतं. देवगडच्या परिसरात आलात तर सगळ्या गावात तुम्हाला अशा हापूस आंब्याच्या आमराई बघायला मिळेल. इकडच्या परिसरातील जवळजवळ सगळ्याच कुटुंबांचं आंब्यातून मिळणारं उत्पन्न हे त्यांचं उत्पन्नाचं मेन सूत्र आहे. हे इथे बघा, मला पडलेलं फळ मिळालं आहे, केवढा मोठा आहे बघा एक. पण हे जे पडलेले फळ आहेत ना, हे शक्यतो ते लोक विकायला काढत नाहीत. बरेचसे इथे छोटे छोटे आंबे बघू शकता इथे, हे असे पडून जे आहेत ना ते सडून गेलेले आहेत. इथे खूपसे आहेत असे जे पक्ष्यांनी खाल्लेले वगैरे पण आहेत इथे. ही चांगली क्वालिटी नाही समजत, त्यामुळे मग ते वापर करत नाही त्याचा. तुम्ही तिथेही बघू शकता लांब. हा जो पाईप बघताय ना, हा पाण्यासाठी आहे, कारण ह्यांना पाणी वरी द्यावं लागतं खूप. इथे मी तुम्हाला आंबा दाखवतो, हा हापूस आंबा अल्फान्सो बघू शकता. एकदम याचं जे क्वालिटी आहे ती तुम्ही बघू शकता, एकदम चांगली क्वालिटी आहे ही. आजकाल बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये जे आहेत ना, हापूस आंब्याच्या नावाखाली बरेचसे जे कर्नाटकातले आंबे विकले जातात. ओरिजिनल इथे जी देवगडच्या आंब्याची चव आहे ना, ती तुम्हाला कधी तर कर्नाटकातल्या आंब्यात मिळणार नाही बघायला. म्हणून तुम्हाला मी आज ह्या हापूस आंब्याच्या बागेमध्येच घेऊन आलो आहे. तुम्हाला बघायला मिळेल इकडे खूप सारे जे आंब्याची झाडं आहेत तिथे, अल्फान्सो हापूस आंब्याची झाडं आहेत तिथे. आता हा मे महिन्याची सुरुवात, आज एकच तारीख आहे. हा सीझनचा आंबा नाही ह्यावेळेला लवकर येऊन गेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला फारसे बघायला मिळणार नाही आहेत. ह्याची उंची फार अशी नसते, खाली जमिनीपासून 2-2.5 फुटावर ह्याच्या फांद्या सुटतात आणि मग इथून आंबे लागतात. बघू शकता इथे नॉर्मल जे आंबे असतात, आंब्याचे झाड असतं त्याची उंची फार असते, पण ह्याची उंची तशी बुटकी आहे. या झाडाचे आंबे आहेत ते काढणीलाही सोपं होतं.
तिथे आंब्याच्या क्वालिटीप्रमाणे त्याची विभागणी केली जाते. आता मी तुम्हाला तिथे घेऊन जाणार आहे. मग तिथे मी दाखवतो कसं ते लोक सिलेक्शन करतात आंब्याचं. प्रत्येक आंब्याचं वजन करून त्या हिशोबाने ते लोक त्यांचं क्वालिटीचा डिफरन्स करतात. मग ते वेगवेगळे केले जातात आंबे. पाण्याचा पाईप दाखवला होता ना, ती ही टाकी आहे, इथून पाणी असं सप्लाय होतं.
त्याच्यात काय ग तुझ्या?
झाडावरून आंबे काढताना ते अलगद काढावे लागतात, कुठलाही धक्का न लागता. त्यासाठी हे गळ बनवलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता प्रत्येक आंबा जो आहे वजन काटावर चेक करून त्याचं वजन केलं जात आहे आणि त्या प्रत्येक आंब्याच्या वजनानुसार त्याचं वर्गीकरण केलं जात आहे. सोबतच ज्याची क्वालिटी चांगली नाही आहे ते वेगळे काढले जात आहेत. आंब्याच्या पेटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथे आलेलं आहे. हे बॉक्स रेडी करून झालेत आता. इथे बघू शकता बॉक्सवरती आता डिटेलिंग लिहिणं चालू आहे. बॉक्समध्ये आंबे भरताना वाळलेल्या गवताचा वापर केला जातो. प्रवासाच्या दरम्यान ह्या आंब्याचं संरक्षण देखील होतं ह्या गवतामुळे आणि एक विशिष्ट तापमान जे आहे ना हे मेंटेन राहतं. आंब्याच्या साईजनुसार ही पेटी भरली जाते. जसं की एकदम मोठे आंबे असतील तर 5 डझन राहतात आणि जर मीडियम साईजचे असतील तर 6 डझन राहतात. जर तुम्ही हा पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आंब्याची पेटी तर भरून झाले, पण त्यासाठी बॉक्स पॅकिंग ही व्यवस्थित असावी लागते आणि यांचं बरोबर लक्ष असतं तिथे. प्रॉपर बॉक्स पॅकिंग होते इथे. काही इन्स्ट्रुमेंट असतात, त्यांनी व्यवस्थित टाईट केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झाडाला लागलेले आंबे ते बॉक्स पॅकिंगपर्यंत सगळी प्रोसिजर आपण बघितली आहे. दिसताना खूप सोपं वाटत असलं तरी ह्यामागे ह्या बागायतदारांची 5-6 महिन्याची अपार मेहनत असते, अपार कष्ट असतात. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून हे अपार कष्ट करून आपल्यासाठी हे चांगलं फळ घेऊन येतात. बदलत्या हवामानामुळे ह्यांचंही नुकसान होतं. बऱ्याच वेळेला इतकी मेहनत करून हाताशी काहीच उरत नाही, पण त्यातून खचून न जाता पुन्हा नव्याने उभे राहून कोकणातला हा रसाळ, गोड आणि खूप चवीचा असा हापूस आंबा आपल्यासाठी दरवर्षी घेऊन येतात. निर्यातीसाठी योग्य आहे ते तर बॉक्स पॅकिंग करून विकायला जातात, पण जे वेगळे काढलेले असतात आंबे ते असे कॅनिंगसाठी पाठवले जातात आणि ह्यावर प्रक्रिया करून जसं की ज्यूस बनतं, लोणची बनतात. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.